रुब्या हाय का त्यात? संपली.
रबा.
संपली का? हाय म्हणा. खाऊन द्या की तिला नीट आता. घासभर खायचं ती पण तुम्ही तिला नीट खाऊन द्याय नाही. किती तिला आनंद होतोय चॉकलेट आणल्यावरती. कुणाला बघ ते तिला वय मोठ्याला काळ्याला नाही पाजला. प्रतीक्षा हो की गुलाब पाकळी. मैत्रिणींनो, हे पण मसाल्यामध्ये टाकते मी, तुम्हाला माहिती आहे का? टाडान, ह्याचा लय वास येतो छान. आणि ही स्पेशल आहे ना मागवली हो का गुलाब पाकळी. ह्याचा ना हे खूप छान असतं खाण्याचं ह्याच्यासाठी.
ठीक आहे, चलो.
हम्म.
लागत नव्हतं. हा हा पाणी ते होतं इथं.
नमस्कार सगळ्यांना. तर मैत्रिणींनो, आता आम्ही चाललोय फिरायला आणि आमच्या बरोबर कोण कोण चाललंय तुम्हाला दाखवते.
चला ये लवकर.
आणि भाऊ पण आले MIDCतनं मसाला न्यायला. आणि आम्ही जरी गेलो तरी काम चालू राहणार आहे, कारण का ताने ताईला नाण्याला मला तुम्ही काय काम बंद ठेवू नका. पाऊस तोंडावरती आलाय. मोना हाय, वैभव हाय.
लवकर या. आम्हाला करमायचं नाही, लवकर या.
येणार की अगं, सगळे चालूच आहे. ताई पण हाय त्या.
हा, लवकर या गावावरनं 2 दिवसात फिरून आपण.
येतो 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 येतो. लय गडबडीत चाललंय. जाऊ का? नानींच्या ताईच्या जीवावर सगळं घर टाकून चाललोय आम्ही. अक्क इकडं रेशमा पण निघाली या. हाय कर.
हाय.
आणि इकडे सगळी टीम आहे. आणि ज्ञानेश्वरी हाय. आणि हे काम चालूच असतं आपलं. इकडं दाजी पण आहेत, भैया तिकडे ती MIDCतनं भाऊ आल्यात मसाला न्यायला. आणि ही सगळीच आपल्या बरोबर आखी बसच आहे. जावाय बापू पण आहेत आमचं. दाजी इकडे बघा, रगाच होय.
पांडा झोपायला त्यात उशी.
बाय बाय वैभव.
म्हणतो आम्ही कावा यायचो.
नाही सर. ए अरे थांब ना.
जावाय बापू काय करायचंय?
इथं ते सगळी जेंट्स लोक त्या बाजूला, लेडीज
साखर नाही आणली.
कस काय ग आणावं लागल.
इकडे उभा राहा आणि मग मेंबर.
दिदो, थोडी साखर आण ना बाळा.
जांजा डब्यातली केलं की.
आता ते चालू केले का?
थांब थांब थांब, 2 मिनिटं. महिलांना बोलवा ना इकडे उभं राहायला.
हा धरा, साखर आणतात की.
साखर आणून गेली दिदी.
अगोदर हळदी कुकू वाहून घ्या सगळी, फुलं ठेवा.
फुलं गुलाबाचे आणलेले राहिले आतमध्ये आता, त्याच्यामध्येच ठेवलं.
ठीक आहे, इथं आहे ती अजून झाड.
आणि गाडी कुणाची आम्ही दाखवतो तुम्हाला. हो का, 7715.
तुम्ही काय दिसणार आता? बरंच आहे तर.
पाच जणी होतोय म्हणजे आपण.
रेशमाला बूट.
पाहुणं मंडळी इकडे.
आम्हाला का कसाला कसाला पण ताई म्हणले आम्ही घरी नाही.
झालं.
बाय बाय शिदा. I टिप्याला तसा ह्यांचा टिप्या किती ग कुचामलाय. आणि कुठे बाकर काय नाही तर तुम्ही गेला की हिंडाय जाणार.
तळ्यात जा तळ्यात हा.
हा, कुठं? तळ्यात जा तळ्यात. चला.
वैभव शेठ आम्हाला.
रात्रीचे 9 वाजले ते झोपली. रात्रीचे 8:45 वाजलेत आता.
डब्यात म्हणजे कुणाच्या काय असं बघावं लागेल.
आता भुका लागले ते. दाजी तर कुठं पडलं काय?
उद्या
नवा इथंच आहे दाजी.
नाही ना, उद्याच आहे ते. अहो, घ्या, बाटल्या घ्या भरून चला ए.
काय म्हणताय? होय अहो, ते झोपल्यामुळं. चल.
ते आपलं पोरग कुठे गेलं? माझी राहू द्या, आणलाय तुम्ही पुरता.
यांची गाडी चालू करायची का बघा टेम्पो.
नाही तर आपण जेवाय
भाऊजी, चपला खाली काढा आणि सगळे गोरी आड्यावर बसा.
असं लाईन करा, एक दोन लाईन, इकडे एक लाईन, दोन लाईन करा.
हो की या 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 इथं.
आपण एका साईडला आहे हा.
हा या.
असे घ्या पत्र.
तुला मी काय म्हणलीच नाही व्हिडिओ काढ. मी म्हणणारच नव्हते. मी तुला म्हणत होते इथं बस. घे आपलं गटोडं घे.
चला पास करा.
आजीनी काय काय बनवून दिलंय पहिल्यात मा.
कुठे
आजीनी काय काय बनवून दिलंय तुम्हाला दाखव.
नाही, अरे पुरतं बसा.
ही फोड.
नाही तर दोन ग्रुप करा मग.
हे सरक.
ए आणि तिकडे हाय मध नाही, तिकडे करा इकडे, म्हणजे अशी दोन दोन चार चार बस.
हा, घ्यायला.
तिकडे दे बाय, तू इकडे दे, तुला यायला सांगा.
गणेश, तू इकडे ये.
आईने माझ्या ग काहूपासून केलं ग.
अहो लय वाद करत होतो आम्ही दोघी, काय सांगायचं.
माझे लेतमाने ना आईने बघा. आणि लय जण माणसं आहेत म्हणून आहे ना. हो का, आईने धपाटे किती दिलेत.
दीदी दोघी बसतात त्या.
हा.
हो का,
ऐक की.
जवळजवळ 1, 2,
बस येत नसलं तर इकडे एक ग्रुप करा, इकडे
ए, एक एक
3, 4,
म्हणजे इकडे दोन
पत्र पत्र घ्या, असं करा.
5, 6, 7, 8, 9, 10,
इथं दोन बसते, इथं दोन बसतील
20 धपाटी इथं आणि चपात्या पण तितक्याच आहेत. हो का गोटम दादा?
ए थोडं पलीकडे पलीकडे सरकार.
दोघी जीव. त्यात मध्ये थापी वड्या, त्यात मध्ये बटाटा. ड्रायव्हरांना देताय का? आणि द्या त्यांना. आणि बऱ्याच जणांनी बरंच काय काय आणलेलं आहे. रानूबाईंनी पण तिकडं काय आणली भाजी रानूबाई?
हो का हे? ए गुटी पत्र माहिती की काकी.
डाळचे कांदा, डाळ कांदा का? हा, ओके. तुम्ही काय आणलंय गुडाबाई? बटाटा आणि गवारी शेंग. इकडं लतानी चटणी आणली, आमच्या आईने पण दिली, रेशमानी बी आणली आहे.
चटणी आहे की त्यात बघा आता खा परत खा. पप्पा कुठे गेलं?
मोठी पार्टी बसली बाबा.
दीदीकडे ज्ञानूकडे द्या.
त्यात मध्ये ना चटणी पण आहे. लोणचं आणलंय धर हा.
लोणचं पण आहे.
लेतमाने आणलंय, धर घे. घे बाळा आपल्या दोघी जणांना एकत्र. रवी शिंदे कुठे गेला?
आहे ते की. खा.
ए, ज्याला जे लागतंय त्यांनी घ्या. थापी वड्या तिकडं दिल्यात ते घ्या. तू बाळा कुठे जेवतो? तू नाण्णा एकत्र जेवतो?
दोघं एका जेवते.
दे ते हात धुवायचंय अजून. जारच्या पाण्याने धुताय हात.
सगळे एक एक घे चला.
हे जेवण करायचं सगळेजण मस्तपैकी. आणि हे असं पेट्रोल पंपावर सगळेजण जेवाय बसले ते पंगत. मला हात धुवायचा आहे हो.
काय ग?
नमस्कार सगळ्यांना. आता आम्ही आलोय बाळूमामाच्या देव दर्शनाला मैत्रिणींच्या आदमापूरला.
आदमापूरला.
काल निघालो होतो, तुम्ही तर सगळ्यांनी बघितलंच. काय म्हणते मग आता कसं वाटतंय देवबाप्पाला येऊन भाऊजी?
वाटतंय, लगेच दर्शन झालं आपल्याला.
झालं ना भाऊजी, कसं वाटतंय मग?
एकदम प्रसन्न वाटतंय इथं बाळूमामा.
हा, रानूबाई हाय तर तिकडं.
आणि बघणाऱ्याला बाळूमामाच्या हार्दिक शुभेच्छा ना.
तिकडे ती भाऊ आहे. तुमचं काय आणणार आहे? गदा दे आडनाव आहे त्यांचं, ते हायत, त्यांची ताय हाय. चला भया आणि ही सगळीच हायत. गोटम दादा रेशमा पुढे येतं तुम्हाला दर्शन घेतलं आणि आता निघा. काय म्हणला बाळूमामा?
बाळू मामा ध्यानात ठेव रे, आलोय रे आलोय मित्रांनो, कुठं आलोय आज आदमापूरला. कोण कोण आले?
शेवटी
हो काही सगळे बाळूमामाला आलेत दर्शना. ए इकडे बघा, ए गुडा इकडे बाबा, माग सर्वायच. पोज बाळूमामा दर्शन झालं आणि इथं बसले आता. आणि मी पण आहे इथं. हो का?
हा, दाजी पण आहे.
अकेलाच आहे.
तो काय काय आणलंय ग?
मी ही सगळं पिशवीतलं बाकीचं.
मटकी हे सगळं. अगं ही मौरीन ही हितलंय घरी खायचं. ही ही मौरीन ती हितलंय.
हळदीची डबल होईल.
हळद अगं 1 किलो आणली मी. इकडं हे आयक ही इथं दिलंय आणि मसाला आणि तिथे ती हळद नाही हे.
शीत आहे की पिशवी.
हो.
ते.
ही बाळूमामाला द्यायला मसाला आणि हळद आणली. आणि रेशमाने काय आणलंय? तांदूळ.
तांदूळ, गहू बरं.
तांदूळ जा तुम्ही देऊन या पळत.
पिशवी आणा ना आपल्याला.
लय परपंच आहे आमचा.
ए, लाडू दे ना इकडं.
चांगलं येतं का व?
छान आहे ते.
शेंगदाण्याचा लाडू दावगुला तर कसला असतो आपला लाडू, असा तेलकट तुपट. छान आहे का? मला एक द्या ना व सर. सगळ्यांना पुरते ना असं वाटत नाही तर अर्धा अर्ध वाट नाही दिला मला. अर्धा दे, अर्धा थांब.
दुसरं कुठे गेलं?
पप्पाला आणि दोघाला.
अर्ध द्यायचं मम्मी.
मग सगळ्यांना दे उली उली. हा बस मला.
ए गणेश ड्रायव्हर.
काकांना दे एक.
गणेश.
काकांना दे एक, ड्रायव्हर काकांना.
ए बड्डे ड्रायव्हर दे.
काहीतरी ड्रायव्हर काका बिका मामा मी ना हे
दाजी धरा.
आधी ड्रायव्हर आणि मग दाजी.
असू दे, दाजी कुठले चालतो? छोटा आणि मोठा कसा आम्ही ना छोटा दाजी.
हा.
शिगडी आत होती की.
पोहे लाटायला लागते ना.
स्वयंपाक कोण करणार आहे सांगा दाजी सगळ्याला.
मी फक्त मिठाचं करणार आहे बा.
तुम्ही चपाती लाटणार आहे?
नाही, मिठाचं बा.
कणिक एक जण मळायची, ह्यो आचारी.
मैं हूँ आचार्य.
आचारी.
इकडे या तू.
ह्याला फक्त सांगा काय काय टाकायचंय ते, हे सगळं का टाकतो बरोबर. आता आम्ही इथं करणार आहे पोहे.
पोहे, चपात्या.
आणि ही आपली लाडूची कढई. मैत्रिणींना.
सिलेंडर.
नवा नाही बापू, भरून आणलाय. दुसरा आणला का भरून? म्हणजे तिथं दिला ते आणि हे भरून आणला 8 किलोचा, 6.6.
ओ अण्णा, सगळा चाललाय तिकडे दोघा.
जाऊन दे की काय.
बाई, पोरं तर पारवा कुठं गेली हो का? लय लांब चाळीला गेली.
काय कोणाचा विचार कर.
हाय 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 हाय. हो ग, कोण रडतय? तू रडती काय? धाव, काय झालं?
घरी जायचं.
घरी मग जा की, थोड्या वेळानं जायचं का आता?
अहो बाई, काय नाटक.
व्हिडिओ रडताय का ना मुद्दाम?
तुझं दावलं ना वाकलेलं मामाने.
अगं नाही टाकलं तुझं.
कस तरी होतंय म्हणजे भूक लागली.
कसं तरी होतंय म्हणजे भूक लागली.
चपाती खा की मग.
तिला शिळ्या चपाती दे.
ए पोहे.
तिला शिळी चपाती द्या. जायचंय का बाळा घरी? जर कोण बारामतीत आ परत नाही येणार.
या पुरीच्या वर.
आणि सहल गेले कशी जाते?
डबड आहे का?
आ लय अहो कष्टिक अवघड आहे, म्हणून तर मी पोरं नेत नाही. आता काय करायचं बरं, कसं जायचं घरी?
सत्राची कोणी ठेव काढ घातली होती रात्री.
बरोबर.
नीटची.
आचार्याकडे तर कोणाचं ध्यानच नाही. आचारी, तुम्ही इकडं तोंड करून बसला तर बरं होईल, दिसतान तरी. गौरव, तू नको बाळा काय करू, कट कर, राहू दे, आम्ही कापतो. गौरव, आणि बघा आमच्या तिकडं लेख्या लेकी बघा आमच्या.
काय त्या फोटो काढण्यात मग्न झाल्या त्या, मला तर काही कळलं नाही.
आ पुरी इकडं आणि पोरं हो का इकडं आणि रवी दादा आमचं इकडं. पोरग बी आलाय बरं का आमचं, डावलंच नाही अजून. काढणार की रवी दादा आहे की.
जळायला लागलंय, जळायला लागलं कड. पटपट की. फार कोळसं झालं ते.
थोडं थोडं काढा.
दोन चार काय फार.
असं करा मग आधी काय आता जिरी मग.
हा?
ए, एक जण कोण देतय का मी देऊ?
काय?
जिरी दे आधी, मौरी दे, मौरी जिरी तडून दे, नाही तर कडू लागल. नाही करपत.
कांदा तळू दे की आधी.
बर, टाका सगळा.
बसून जमतो तुम्ही घ्या देवा.
तुम्ही एक जण सांगा काय रे.
कर पावलं म्हण.
अयो, फारच कर पावलो अयो.
मीठ टाकलंय का ग?
शेंगदाणा लालच झालं पर.
इकडून काय इथं राहिले एक
गरम गरम पोरं.
हम्म. हे घ्या, चांगलं घ्या.
हा, डिशान चमचा आणलं.
ही निसर्गाच्या सान्निध्यात आम्ही आलोय आता.
पोहे खायचा आनंद वेगळाच आहे.
पोहे खायचा आनंद यायचा आहे.
सुदामाचे पोहे चालले तर.
हा, सुदामाचे पोहे.
कृष्णाला आणल्यात का सुदामाने?
आचार्य पार मांडी घालूनच बसलाय.
इकडे पकडावं लागते.
फोडायला नको.
आचार्य मामा, गॉगल घाला, दिसतंय का तुम्हाला? परत पोहे परतल्याला कसं दिसायचं?
आचार्य जरा हाय फाय
हा, स्टँडवरचा आचार्य स्टँडर्ड. हा, हुडकून पण सापडणार नाही.
परतून दे की नीट. पोट दुखायला लागलं दाबून दाबून आज.
हम्म. आचार्य मावशीवर बघा.
आमचा आचार्य तिकडं कांदा तळून काय आला की नाही दाबून.
बघा, ही हेल्पर त्यांची. एवढी एका पोह्यासाठी एवढी माणसं लागतात हाताखाली, तेव्हा पोहे बांधतात. आणि गुलाबजाम बनवायला लागलं तर ह्याच्या डबलला माणसं लागतात.
चला घ्या.
मीठ टाकलंय का दाबून?
हे घ्या, खायापुरतं घ्या.
चला, आचार्य बदललाय.
हे आचार्य बदललाय बघा. हा का, हे घ्या उरकून, चला पोहे खाया घ्या.
लिंब आहेत, लिंब चिरा चार पाच.
कांदा खायचाय का पोळ्या?
मुलांना पटापटा खायचं आणि पोहे जर शिल्लक ठेवलं ह्यो का दांड काय या? हे दांडू आहे.
नाही, आपल्याला नाही राहिले मग.
आयो, आपल्याला दुसरं करायचं, पण ह्यांना खाया घालायचं आता.
सांडून देऊ नको.